मंडळी, आपल्या मुलांनी शिकावं, मोठं व्हावं, नोकरी करावी आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं ही सगळ्याच पालकांची इच्छा असते. आणि म्हणून हे पालक लोक काय करतात, चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन करत असतात. त्यांना वाटतं की चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन केलं की मुलं हुशार होतील, नोकरीला लागतील. परंतु ही भ्रामक कल्पना आहे. शाळा तर चांगली असायलाच पाहिजे, परंतु तुमच्या मुलांनी चांगलं शिकावं, तुमच्या मुलांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा याच्यासाठी मी एक उपाय सांगणार आहे. आणि हा रामबाण उपाय. हा उपाय जर तुम्ही केला ना तर तुमचे मुलं शाळेमध्ये जाऊन अभ्यास तर करतीलच करतील, पण नोकरीला सुद्धा लागतील आणि नोकरीला लागून ते स्वतःच्या पायावर उभं राहतील, पैसा कमवतील आणि तुम्हाला सुखासमाधानाने आनंदाने ठेवतील. तर मंडळी, हा उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. या उपायाला कुठलाही खर्च लागणार नाही आणि उपाय अगदी सोपा असल्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय केल्यावर काय होणार माहिती आहे का? तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये प्रगती होईल, तुमचा मुलगा चांगल्या पद्धतीने शिकेल, अभ्यास करेल आणि नोकरीला लागेल आणि तुमच्या मुलाला कोणताही वाईट मार्ग त्या ठिकाणी लागणार नाही, वाईट व्यसन लागणार नाही. तर हा उपाय तुम्ही सर्वांनी आवर्जून करायचा आणि पालकांना माझी कळकळीची विनंती, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि नवनवीन लोकांना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या अडीअडचणी येतात त्या सगळ्या अडीअडचणीवर आपण उपाय सांगण्याचं काम करत असतो. आणि हे उपाय सांगत असताना आपण त्याला शास्त्र प्रमाण देतो, वास्तुशास्त्र प्रमाण देतो, ज्योतिषशास्त्र प्रमाण देतो आणि ग्रहशास्त्र प्रमाण देतो. या सगळ्या गोष्टी करूनच मी तुम्हाला उपाय सांगण्याचं काम करत असतो. तर मित्रांनो, तुमच्या मुलांनी अभ्यास करावा, प्रगती करावी, यशस्वी व्हावं ही सगळ्यांची इच्छा असते. परंतु सगळेच मुलं काय अभ्यास करत नाही, सगळेच मुलं काय नोकरी लागत नाहीत. परंतु जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या मुलांनी नोकरी लागावं, तुमच्या मुलांनी चांगलं शिकावं, चांगल्या अभ्यासामध्ये त्याची प्रगती व्हावी, तर एक उपाय मी सांगणार आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून करा. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मोर. मोर हा आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे, हे तुम्हाला आवर्जून माहिती आहे. म्हणजे भारतामध्ये मोराला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा मोर तुम्ही सगळ्यांनी आवर्जून बघितला असेल, पाहिला सुद्धा असेल. पावसाळ्यामध्ये तर मोर तर सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु लहान मुलांना सुद्धा माहिती आहे, नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा, ही गाणे सुद्धा तुमच्या मुलांनी वाचली असतील किंवा ऐकली सुद्धा असतील. मंडळी, या मोराचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, भगवान कृष्णाने मोराला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं. कार्तिक स्वामीचं वाहन सुद्धा मोर आहे. तर उपाय कोणता करायचा आहे? आपल्या मोराचं जे पंख असतं, या मोराच्या पंखाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. मंडळी, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघून सगळ्यांना पाठवण्याचा नक्की प्रयत्न करा. तर मंडळी, मोराचा पंख तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या मोराच्या पंखाचा तुम्हाला उपाय करायचा आहे. मोराचं पंख तुम्ही कुठेही जा, बाजारामध्ये तुम्हाला विकत मिळेल किंवा जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर शेतामध्ये तुम्हाला मोराची पंख लागन तेवढी तुम्हाला मिळतील. तर या मोराचं पंख घ्यायचं आणि तुमचा मुलगा अभ्यास करतो ना, त्या पुस्तकामध्ये मोराचं पंख ठेवून द्यायचं. तुमच्या मुलाची जेवढी काही अभ्यासाची पुस्तकं असतील, वह्या असतील, पुस्तकं असतील, त्या सगळ्या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी मोराचं पंख ठेवून द्यायचं. बस, याच्यापेक्षा काही सोपा उपाय कोणताच नाही. मोराचे पंख आणायचे आणि तुमच्या मुलाच्या अभ्यासाच्या पुस्तकात ठेवायचे. आणि तुमच्या मुलाच्या शाळेची जी बॅग असते, आपल्या मराठी भाषेमध्ये त्याला आपण दप्तर म्हणतो, या दप्तरामध्ये ते मोराचं पंख ठेवायचं. आणि या मोराचं पंख जर ठेवलं ना, तर मित्रांनो याचा एक फायदा होतो बघा. मोराच्या पंखामध्ये नवग्रहाची शक्ती असते. काय लक्षात घ्या, नवग्रहाची शक्ती असल्यामुळे मोराचं पंख तुमच्या मुलाला व्यवस्थित त्या ठिकाणी संरक्षण देतं. आणि तुमच्या मुलावर जी निगेटिव्ह ऊर्जा आक्रमण करणार असते, ती निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या मुलावर आक्रमण करणार नाही आणि तुमचा मुलगा सुरक्षित राहील. परिणामी त्याचा अभ्यासामध्ये लक्ष लागेल, एकाग्रता वाढेल. तर या मोराच्या पंखाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक धर्मामध्ये, हिंदू धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल, बौद्ध धर्म असेल, या सगळ्यांमध्ये मोराच्या पंखाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्हाला तर माहिती आहे, भगवान कृष्णाने मोराचं पंख त्या ठिकाणी डोक्यावर सुद्धा लावलं होतं. आणि पूर्वीच्या काळी जे ऋषीमुनी होते, ग्रंथाचं लिखाण करत होते, त्या टायमाला ते मोराच्या पंखाने, मोराच्या पंखाचा पेन करायचे आणि त्या ठिकाणी लिहायचे. तर ते लिखाणकाम करत असताना मोराच्या पंखाचा उपयोग आपण बऱ्याच वेळा बघितला असेल. तर मंडळी, मोराच्या पंखाचा आणि मुलांच्या भविष्याचा संबंध फार जवळून येतो. म्हणजे थोडक्यात काय, तर मोराच्या पंखामध्ये नवग्रहाची शक्ती असते. तर मंडळी, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुमच्या सगळ्या मुलांच्या, तुमची जी मुलं असतील त्या मुलांच्या बॅगमध्ये आणि त्यांच्या पुस्तकामध्ये मोराचं पंख ठेवा. याच्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च लागणार नाही. मोराची पंख जर तुम्हाला अवेलेबल झाली तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर हा उपाय जर तुम्ही केला तर वर्षभरातच तुमच्या मुलाच्या अभ्यासाची प्रगती त्याच्या मार्क मेमोवरून तुमच्या लक्षात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मुलामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होईल आणि तुमची मुलं चांगल्या पद्धतीने अभ्यास करून यश संपादन करतील, तुमचं नाव मोठं करतील. तर मंडळी, हा उपाय अगदी साधा सोपा आहे, याच्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. अंधश्रद्धा वेगळी असते आणि श्रद्धा वेगळी असते, याच्यामध्ये कोणाचंही नुकसान नाही. त्याच्यामुळे हा उपाय खात्रीशीर तुम्ही आवर्जून करावा, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.